नमस्ते. शासनाच्या योजना A to Z या चॅनल्समधून मी आपल्या सर्व बहिणींचे आणि भावांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजची लाडकी बहीण ताजी अशी अपडेट आहे. मी एक तुमच्यासाठी अशी माहिती आणली आहे. लाडकी बहीण योजना ज्यांना पैसे आले नाही, ज्यांचे अर्ज पेंडिंग आहे त्यांच्यासाठी काय करायचं आहे, तर चला तर शेवटपर्यंत आपण व्हिडिओ बघू. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. ज्यांचे फॉर्म 30 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ड झाले आहेत त्यांना सप्टेंबरपर्यंतचे 4,500 रुपये येणार आहेत आणि ज्यांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये भरले आहेत त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये भेटणार आहेत. म्हणजे शासनाने नियम काढला आहे, ज्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरणार आहे तिथून पुढे तुम्हाला हप्ते भेटणार आहेत. तरी आपण या महिलांना या गोष्टीची माहिती घ्यावी. आणि ज्यांचे फॉर्म पेंडिंग दाखवत आहे सर्व्हरला, ज्या दिवशी तुम्ही अपलोडिंगला दिला आहे त्या दिवशीपासून ते आजपर्यंत तुम्हाला ते व्हॅलिड धरणार आणि तुम्हाला हप्ते जमा होणार. पण ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत अशांसाठी आधार कार्ड बँकेला लिंक आहे का किंवा आधार सीडिंगमध्ये आपलं नाव लिस्टमध्ये आहे का ते चेक करून मोबाईलवरतीच ते तुम्हाला अपडेट करून घेता येईल. महिलांनो, रायगडमध्ये 29 तारखेला सभा होणार आहे, तर त्या दिवशी 2 कोटी महिलांना 4,500 रुपये आणि 1,500 रुपये जसे ज्यांचे फॉर्म भरण्यात आले आहेत त्या त्या लाभार्थीप्रमाणे त्यांना ते पैसे त्यांच्या खात्यात टाकले जाणार आहेत. तर 29 ते 30 तारखेपर्यंत सर्व महिलांना या योजनेचा लाभ भेटून जाईल, तरी काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये एक अशी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की संजय गांधी पेन्शन योजना 65 वर्षाच्या वरील महिलांच्यासाठी ही योजना आहे महिलांनो. तरी 50,000 अर्ज बाद झाले आहेत, रिजेक्टेड झाले आहेत. कारण आताच केलेल्या छाननीमध्ये असं समजून येत आहे की संजय गांधी पेन्शन योजना ज्या महिला घेत आहेत लाभ, त्या महिलांनी रांग लावली आहे फॉर्म भरण्यासाठी. त्यांना मी एकच विनंती करत आहे की तुम्ही तुमचा वेळ, पैसा आणि हेलपाटे सर्व काय घालून स्वतःला नाहक त्रास करून घेत आहात, कारण तुम्ही या योजनेस पात्र नाहीत आणि तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकत नाही. आणि अशामुळे तुमची संजय गांधी योजना जी पेन्शन व्यवस्थित सुरू आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, याची काळजीपूर्वक नोंद घ्या. तसेच श्रावणबाळ योजना आहे, याही महिला भरपूर एकदा फॉर्म रिजेक्टेड झाला तर पुन्हा भरत आहेत. तरी कृपया करून तुम्हालाही पेन्शन चालू आहे, शासनाचे लाभ चालू आहेत, तरी तुम्ही हा लाभ घेऊ शकत नाही. तर तुमच्या 65 वर्षाच्या पुढील महिलांच्यासाठी वयोश्री योजना आहे, 3000 रुपये भेटत आहेत, तर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. पण या योजनेसाठी, लाडकी बहीण योजनेसाठी 65 वर्षाच्या आतील महिलाच फक्त लाभ घेऊ शकतात, तरी याची नोंद घ्यावी. आता आपण चर्चा करूया आधार लिंक बँकेला कसं करावं, कारण बँकेत खूप रांग असते आणि बँकेतले लोक आपल्याला डिटेल्स काही देत नाहीत. तरी महिलांनो, NPCI या वेबसाईटवर जावा, npci.org.in या वेबसाईटवरती जाऊन कंझ्युमर हा ऑप्शन सापडेल, त्याच्यामध्ये आधार नंबर टाकून आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, बँक अकाउंट, IFSC code टाकायचा आहे. मग तुम्हाला समजून येईल की तुमची ती बँक अपडेट आहे का, आणि नसेल तरी DBT लिस्टमध्ये नाव त्याच्यामध्येच आपल्याला अपडेट करता येत आहे आणि त्याचं स्टेटसही बघता येते. आणि त्यानुसार तुम्हाला मग ते तुमचे पेंडिंग फॉर्म जे दाखवत आहे सर्व्हरला, त्याचे देखील पैसे तुम्हाला अकाउंटला जमा होतील. अजून एक महत्त्वाची अशी अपडेट आहे की ज्या महिलांनी खूप दिवसापूर्वी बँक अकाउंट काढले आहेत आणि त्या बँकेत काही लोकांचे त्या अकाउंटला देखील पैसे जमा झाले आहेत या अगोदरच्या हप्त्यामध्ये, पण बँकवाल्यांनी ते कट करून घेतले काही कारणास्तव, कारण की त्या अकाउंटमध्ये मायनसमध्ये बॅलन्स गेला असेल आणि अकाउंट तुमचं झिरो बॅलन्स नसेल तर त्याच्यातून तुमचं डिडक्ट होत आहेत पैसे. तर तुम्ही कृपया करून पोस्ट बँकेत तुमचं खातं उघडा, जेणेकरून ते तुम्ही बँकेचं खातं लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटला जॉईन करू शकता. आणि या योजनेमध्ये जॉईंट अकाउंट चालत नाही याचीही नोंद महिलांनी घ्या. तर सांगितलेले वेबसाईटवर जाऊन स्वतःच्या मोबाईलवरून स्वतः तुम्ही DBT लिस्टमध्ये नाव, सीडिंग लिस्टमध्ये नाव टाकू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता 2च दिवस उरलेत महिलांनो, 29 तारखेला सर्वांच्या अकाउंटला पैसे पडणार आहेत. तर या 2 दिवसामध्ये आपण आधार अपडेट करून घ्या, मोबाईल लिंक करून घ्या आणि या योजनेचा पुरेपूर लाभ घ्या. आता असे लोक राहिले असतील, मला खूप कमेंटमध्ये विचारत होते की पहिला 3000 रुपये हप्ता भेटला आहे, मग दुसऱ्यांदा आमचा फॉर्म रिजेक्ट होणार का, कारण क्रॉस चेकिंग चाललं आहे, छाननी चालू आहे. तर हे बरोबर आहे, छाननी चालू आहे, पण तुम्हाला पहिला 3000 रुपयाचा हप्ता भेटला आहे तर दुसराही भेटणार, तिसराही हप्ता भेटणार, कारण तुमचा पात्र असल्याशिवाय फॉर्म अपलोड होत नाही.
तरी तुम्ही काळजी करू नका, कारण तुम्हाला सर्वांना पैसे भेटणार आहेत. कारण DBTद्वारे तुम्हाला ज्या त्या व्यक्तीलाच ते पैसे काढता येतात आणि ज्या त्या व्यक्तीच्या नावे, ज्या व्यक्तीच्या नावे फॉर्म असेल त्याच व्यक्तीला तो लाभ भेटतो. तरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी जे पात्र आहेत पण ज्यांचे कागदोपत्र काही प्रॉब्लेम्स असतील, अद्याप फॉर्म भरता आले नसतील, त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यांना खरंच स्वतः फॉर्म भरून देईन, याची काळजी नसावी. आणि ज्यांचे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी कमेंटमध्ये सांगा, आपण सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया. तसेच आता आपण बघूया आपली लाडकी बहीण योजनेविषयी एकनाथ शिंदे साहेब आपल्याला काय सांगत आहेत, पाहूया. चला तर बघू.
ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्याचा 30 सप्टेंबर पर्यंत आणखी आपण मुदत वाढवली आहे आणि तोपर्यंत आपल्याला अर्ज भरण्याची मुभा आहे. काळजी करू नका. माझ्या लाडक्या बहिणी ज्या सगळ्या योजनेला पात्र आहे या वंचित राहणार नाहीत. त्या सर्वांना ही योजना, या योजनेचा लाभ मिळेपर्यंत ही योजना सुरू राहील. काळजी.